कोल्हापूरमध्ये मधनं मोठी बातमी आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस अंबाबाईच्या दर्शनाला जे आहेत ते आता जात आहेत. उद्धव ठाकरेंसोबत सेनेचे उमेदवार आणि आमदार देवेंद्र फडणवीस, इतर आमदार तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस अंबाबाईच्या दर्शनाला गेलेले आहेत. आताची मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्या सोबत सेनेचे उमेदवार तसंच इतर आमदार देखील आहेत. आणि आज आपल्याला माहिती आहे प्रचाराची सभा जी आहे तिचा नारळ वाढवला जाईल, शुभारंभ होईल आणि असं असताना त्या अगोदर अंबाबाईचं दर्शन घेऊन त्यानंतर आपण बघतोय आजच्या या प्रचाराला सुरुवात होणार आहे. युतीचा कोल्हापुरात महामेळावा होतोय आणि त्या अगोदर अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस पोहोचले तेव्हाची दृश्य. उद्धव ठाकरे यांच्या सोबत सेनेचे सगळे उमेदवार आणि आमदार देखील. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं तेव्हाची दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्र्यांच्या सोबत चंद्रकांत पाटील देखील आहेत, सुधीर मुनगंटीवार आहेत, इतर नेते देखील भाजपचे मुख्यमंत्र्यांच्या सोबत. युतीचा महामेळावा आज कोल्हापुरात संपन्न होतोय. आज पहिली सभा जी आहे ती होती आहे आणि असं असताना उद्धव ठाकरे तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील अंबाबाईचं दर्शन घेतलं. उद्धव ठाकरे यांच्या सोबत उमेदवार तसंच इतर आमदार. विजय केसरकर माझे सहकारी लाईव्ह आहेत कोल्हापुरात आपल्या सोबत. विजय, आपण बघतोय आज महामेळावा आहे युतीचा आणि असं असताना त्या अगोदर अंबाबाईचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतलेले आहेत दोघांनीही, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांनी. काय सांगशील?
वैभव, नक्कीच उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांनी आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे या ठिकाणी होते, भाजपचे चंद्रकांतदादा पाटील होते, या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरच हे सगळे नेते आहेत ते सभेच्या ठिकाणी जाणार आहेत. तपोवन मैदानावरती सभा आहे. जर आपण याच्या आधीचा जर इतिहास बघितला तर युतीच्या प्रचार सभा आहेत त्या कोल्हापुरातूनच व्हायच्या. बाळासाहेब ठाकरे आहेत ते गांधी मैदानातून सभा घ्यायचे आणि म्हणूनच शिवसेनेनं आग्रह धरला होता की प्रचाराचा शुभारंभ आहे तो करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेऊन आणि कोल्हापुरातूनच प्रचाराचा शुभारंभ करावा अशी भाजपकडे आग्रह धरला होता आणि त्याच्यामुळेच कोल्हापुरातून युतीच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय. तपोवन मैदानावरती काही वेळातच या सभेला सुरुवात होईल आणि त्याच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे, चंद्रकांत पाटील असतील, शिवसेनेचे दीपक केसरकर असतील, हे सगळी मंडळी आहेत ती या ठिकाणी दर्शनासाठी आलेत करवीर निवासिनी अंबाबाईच्या. आणि याच्यानंतर ते काही नेत्यांशी चर्चा करणार आहेत आणि साधारण 7 वाजण्याच्या सुमारास ही सगळे नेते मंडळी आहेत ते तपोवन मैदानावरती सभेला उपस्थित राहणार आहेत. वैभव.
नक्कीच विजय, पुन्हा तुझ्याकडे तो थेट जाऊयात. आता जिथं ही सभा होणार आहे तिथं हेमंत बिर्जे म्हणजे सहकारी आपल्याबरोबर लाईव्ह आहेत. हेमंत, खरं तर आज खूप महत्वाची ही सभा आहे, युतीची ही सभा आणि अर्थात दणदणीत त्याला प्रतिसाद मिळावा यासाठी देखील सगळे प्रयत्न केले जात असतील. कशी नेमकी झालेली आहे तयारी हेमंत?
वैभव, तपोवन मैदानामध्ये आपण पाहू शकता, मी माझ्या कॅमेरामॅन अमितला सांगेन, अमित कशा पद्धतीचा भव्य स्टेज आहे तो दाखव, कारण त्या स्टेजवरची जी तयारी आहे ती कशा पद्धतीची आहे, कारण या स्टेजवर पूर्णपणे RPI त्याचबरोबर शिवसेना आणि भाजप युतीचा ही प्रचाराची पहिली शुभारंभ सभा आहे. प्रचाराचा पहिला नारळ इथेच फुटला जाणार आहे आणि जो भव्य दिव्य स्टेज आहे त्या स्टेजच्या समोरच LED आहे आणि LED वरना संपूर्णपणे अत्याधुनिक पद्धतीने कोल्हापूरवासियांना पूर्णपणे ही सभा ऐकावी आणि सभेचा त्या पद्धतीचा प्रत्यक्ष लाईव्ह बघता यावं म्हणून 10 LED जे पूर्ण कोल्हापुरामध्ये लावण्यात आलेले आहेत आणि इथेच ही सभा घेताना आज युतींचा तो धर्म आहे तो पाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता लाल अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब मनोहर पर्रीकर यांचे फोटो त्या तिथे ठिकाणी आहेत आणि ही संपूर्ण भावनिक आव्हानं कशा पद्धतीची आहेत आणि त्याचबरोबर युतीचा धर्म कशा पद्धतीचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न पूर्णपणे प्रयत्न आज शिवसेना भाजपच्या नेत्यांनी केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, चंद्रकांत पाटील हे सर्वजण आता अंबाबाईचं दर्शन घेऊन पूर्णपणे ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं मनोमिलन कशा पद्धतीचं व्हावं आणि कार्यकर्त्यांची जी भावना आहे पद्धतीची युतीमधला 4.5 वर्षामधला जो वेळपणा होता तो संपवण्याच्या दृष्टिकोनात त्यांच्या बैठकाही सुरू झालेल्या आहेत. सयाजी हॉटेल ह्या हॉटेलवर त्या पद्धतीचे कार्यकर्ते एकमेकाला भेटतात आणि त्या पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या महत्वाच्या सांगितल्या जात आहेत आणि ही रेकॉर्ड ब्रेक सभा आज युतीची करण्याचा दृष्टिकोनात ठाणलेला आहे आणि जवळजवळ 5 लाखाची सभा होईल असा चंद्रकांत पाटील यांनी दावा केला आहे.
नक्कीच, राईट
पोलिसांचा आकडा मात्र वेगळा आहे, पण या संपूर्ण तयारीसाठी त्या पद्धतीची सुरक्षा व्यवस्था ही पोलिसांनी केलेली आहे आणि युतीमधला ही पहिली शुभारंभ सभा म्हणजे सकारात्मक असला पाहिजे आणि त्या पद्धतीचा पाऊल युतीने टाकलेला अशा पद्धतीचा दाखवण्याचा प्रयत्न युतीचे नेते करताना दिसत आहेत.
राईट हेमंत, प्रतिष्ठा पणालाच लावले असं म्हणावं लागेल. हेमंत पुन्हा तुमच्याकडे मी येतो आणि आपण बघितलं कशा प्रकारे अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोघांनी. आतली दृश्य आपण बघतोय, दोघांनी एकत्र जाऊन अंबाबाईचं दर्शन घेतलेलं आहे, कारण आता पुढची लढाई ही एकत्र आता लढायची आहे. मधल्या काळामध्ये खूप कुस्त्या खेळून झाल्या, शाब्दिक एकमेकांशी आपण बघितलेलं होतं आणि त्याच कोल्हापुरात आता कशा प्रकारे हे मनोमिलन झालेलं आहे. अर्थात कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणार की नाही यासाठी थोडीशी वाट बघावी लागेल. मात्र आज तरी युतीची ही महासभा जी आहे ती होते आणि हेमंत माझा सहकारी सांगत होता त्याप्रमाणे रेकॉर्ड ब्रेक इथे गर्दी व्हावी यासाठी दोन्ही पक्षाकडनं आणि दोन्ही नाही तर घटक पक्ष जे आहेत, इतर मित्र पक्ष जे आहेत त्यांच्याकडनं देखील प्रयत्न केले जात आहेत.
आणि पुन्हा एकदा मी जातोय विजय केसरकर याच्याकडे. विजय, अंबाबाईचं दर्शन दोघांनी घेतलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी सातत्यानं कार्यकर्त्यांमधलं मनोमिलन जे आहे ते देखील व्हावं यासाठी हे सगळे प्रयत्न केले जात आहेत. ही सगळी दृश्य जी आहेत ती सातत्यानं आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसतात, हेच संकेत देण्याचा सातत्यानं प्रयत्न चाललाय.
नक्कीच वैभव, कारण गेल्या 4.5 वर्षापासून जे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये जे मतभेद होते ते आता कुठेतरी मिटायला हवेत आणि एक संदेश संपूर्ण राज्यातील कार्यकर्त्यांमध्ये जायला पाहिजे की सेना आणि भाजप या दोन्ही पक्षांचं मनोमिलन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही देखील ग्राउंड लेवलला एकत्र या आणि कामाला लागा असा संदेश देण्याचं काम आहे ते या माध्यमातून केलं जात आहे. त्याचबरोबर आपण ज्यावेळी दर्शन घेऊन बाहेर आले सीएम आणखी उद्धव ठाकरे, त्यावेळी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की अंबाबाईकडे नेमकं काय तुम्ही साकडं घातलेलं आहे, पण हे सगळं व्यासपीठावरून बोललं जाणार असं त्यांनी एका शब्दात सांगितलं सीएम यांनी. त्यामुळे संपूर्ण लक्ष आहे ते आता सभेकडे लागलेलं आहे, कारण चंद्रकांतदादा पाटील असतील, शिवसेनेचे दीपक केसरकर असतील, हे सगळी मंडळी या ठिकाणी आली होती आणि त्यांनी एकत्रितरित्या करवीर निवासिनी अंबाबाईचं दर्शन घेतलं.
नक्कीच विजय,
ठाकरे कुटुंब ज्या ज्यावेळी कोल्हापुरामध्ये येतं त्या त्यावेळी ते अंबाबाईचं दर्शन घेतात आणि सीएम देखील मंदिराकडे यावेळी आलेले आहेत. वैभव.
नक्कीच विजय, पुन्हा तुझ्याकडे मी येतोच. तुर्तास धन्यवाद. आणि थेट जाऊयात, हेमंत बिर्जे देखील माझ्यासोबत आहेत. हेमंत, आपण बघितलं की बाळासाहेब अनेकदा प्रचाराची सुरुवात याच कोल्हापुरातनं करायचे आणि तिथेच आज हा कोल्हापुरात महामेळावा जो आहे तो युतीचा होतोय. मात्र हे सगळं होत असताना हेमंत, खूप महत्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे काय बोलणार याकडे देखील सगळ्या कार्यकर्त्यांचं लक्ष असेल. मधल्या काळात हेमंत आपण बघितलेलं होतं की एकमेकांवरती तुफान चिखलफेक झालेली होती, खास करून शिवसेनेकडनं. मात्र आता केवळ टार्गेट आणि ते म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हेच असेल.
नक्कीच वैभव, ही सभाच त्या पद्धतीची आहे. काँग्रेस राष्ट्रवादी हा टार्गेट आता आहे आणि कशा पद्धतीनं काँग्रेस राष्ट्रवादी मधलं इन्कमिंग सुरू झालेलं आहे, कशा पद्धतीने काँग्रेस राष्ट्रवादीची कोंडी केलेली आहे आणि हा सर्व विरोधी पक्ष संपलेला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न कशा पद्धतीने खास करून भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करण्याचा प्रयत्न करतायत. आणि उद्धव ठाकरे यांनी मागच्याच औरंगाबादच्या सभेमध्ये हे सांगितलेलं की येऊ द्या इन्कमिंग जे काही असेल काँग्रेस राष्ट्रवादीमधलं घ्या जरूर, पण शरद पवारांना तुम्ही घेऊ नका, अशा पद्धतीचा टोला हाणला होता. त्यामुळे कशा पद्धतीचा एकमेकाला साथ देण्याचं काम हे दोन्ही नेते करण्याचा प्रयत्न करतायत. आता याच सभेची पूर्ण तयारी इथे दोन्ही उमेदवार, दोन्ही म्हणजे हातकणंगले असू दे, kolhapur लोकसभा असू दे, या दोन्ही शिवसेनेचे आहेत आणि त्याच्यासाठी संपूर्णपणे तयारी भाजपकडनं होत आहे. चंद्रकांत दादा खास करून ह्याची संपूर्णपणे तयारी करताना दिसत आहेत. चंद्रकांत दादा एवढंही तयारी करताना दिसतात की चंद्रकांत दादांच्या जो खिसा आहे त्याच्यावरचा जो बॅच आहे तोही शिवसेनेचा लोगो घेतलेला आहे. त्यामुळे कशा पद्धतीचा प्रचार यंत्रणा संपूर्ण कामाला लागली आहे आणि युतीमधला हा कसा मनोमिलनाचा नेत्यांचा प्रयत्न आहे आणि कार्यकर्त्यांनी तो अंमलात आणला पाहिजे, हा कसोशीने प्रयत्न हे दोन्ही नेते आणि संपूर्ण शिवसेना भाजपची युती त्या पद्धतीने करताना दिसते आहे.
नक्कीच नक्कीच कसोशीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत की मनोमिलन झालेलं आहे दाखवण्याचे. तुर्तास धन्यवाद हेमंत. पुन्हा तुमच्याकडे येऊन अर्थात सभा सुरू होईल ती आपण लाईव्ह देखील प्रेक्षकांना दाखवणारच आहोत. तुर्तास धन्यवाद. तर एकूणच आपण बघतोय कशा प्रकारे मनोमिलन जे आहे ते झालेलं आहे, हा संदेश देण्याचा खूप मोठा प्रयत्न. अर्थात एक मोठा
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.